टीआरपी साठी अमिताभ बच्चनने एका लहान लेकराचा गेम केला, पण आता त्याच केबीसीने एका दहा वर्षांच्या मुलाचं भविष्य खराब केलंय. काहींनी तर थेट आरोप केला की सगळं काही स्क्रिप्टेड होतं, केबीसीच्या टीआरपी साठी हे सगळं होऊ दिलं गेलं. नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. टीआरपी साठी अमिताभ बच्चनने एका लहान लेकराचा गेम केला. सध्या सोशल मीडियावर केबीसीच्या त्या एपिसोडची जोरदार चर्चा सुरू आहे, ज्यामध्ये गुजरातचा Ishit Bhatt नावाचा लहान मुलगा Amitabh Bachchan यांच्याशी उद्धटपणे बोलतोय, आगाऊ उत्तर सुद्धा देतोय. अमिताभ यांना सांगतोय की मला नियम माहिती आहेत, ते सांगत बसू नका. त्यावर बरीच चर्चा झाली, त्या लहान मुलावर टीका झाली, त्याला ट्रोल केलं गेलं, त्याच्या आई वडिलांचे संस्कार सुद्धा काढले गेलेत. सोशल मीडियावरील ट्रोल आर्मी त्या मुलावर आणि त्याच्या आई वडिलांवर जणू काही तुटूनच पडली. पण यातच एक प्रश्न निर्माण झाला की हे सगळं काही स्क्रिप्टेड होतं का? हे सगळं केबीसीची टीआरपी वाढवण्यासाठी होतं का? नेमकं या मागचं कारण काय होतं? Amitabh Bachchan आणि केबीसीच्या टीमनं त्या मुलाला रोखलं का नाही? यावर कोणाची काय प्रतिक्रिया आली? तो मुलगा एवढ्या मोठ्या सेटवर असं का वागला असावा? आणि या प्रकरणानंतर केबीसीच्या टीआरपी मध्ये नेमके काय बदल झालेत, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण बनेगा करोडपती हा अनेकांचं स्वप्न पूर्ण करणारा शो आहे. अनेकांचं भविष्य त्यातनं सुरक्षित झालंय आणि सुधारलं सुद्धा आहे. पण आता त्याच केबीसीने एका दहा वर्षांच्या मुलाचं भविष्य खराब केलंय. हा आरोप केबीसीवर होतोय. गुजरातचा दहा वर्षांचा Ishit Bhatt KBC मध्ये सहभागी झाला. त्यात तो Amitabh Bachchan यांच्यासोबत उद्धटपणे बोलला. त्या मुलाची वागणूक जरा आगाऊ दिसली. इतकंच नाही तर त्याने चार प्रश्नांची उत्तरं पर्याय न ऐकताच दिली आणि त्याच कॉन्फिडन्समध्ये त्याने पाचव्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी तो हरला आणि पाचव्या प्रश्नाला एकही रुपया न घेता तो त्या स्पर्धेतून बाद झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. याची प्रचंड चर्चा सुद्धा झाली आणि याच व्हिडिओवरून त्या मुलाला, त्याच्या आई वडिलांना मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं. त्या मुलाच्या संस्कारांवर, त्याच्या बालपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. त्याने Amitabh Bachchan यांचा अपमान केला असं देखील म्हटलं गेलं. पण काही लोकांनी या ट्रोलर्सवर टीका केली आहे. भारतीय क्रिकेट टीमचा गोलंदाज वरुण चक्रवर्ती याने सुद्धा त्या मुलाला ट्रोल न करण्याची विनंती केली आहे. यातच त्या मुलाच्या स्वभावाची चर्चा सुरू झाली. काहींनी तर थेट आरोप केला की सगळं काही स्क्रिप्टेड होतं, केबीसीच्या टीआरपी साठी हे सगळं होऊ दिलं गेलं. तर काही लोक म्हटले की हा सिक्स पॉकेट सिंड्रोम आहे, काही मानसशास्त्रज्ञांनी म्हटलं की या मुलाला अतिशय तीव्र असा एडीएचडी अर्थातच attention deficit hyper reactivity disorder असावा. आता हे सिक्स पॉकेट सिंड्रोम आणि एडीएचडी काय भानगड आहे ते या व्हिडिओत पुढे सांगतेच, पण हे सगळं टीआरपी साठी केलं गेलं हा आरोप फारच गंभीर आहे. पण हा आरोप का लागतोय, त्यामागची कारणं काय, ते समजून घेण्यासाठी आपल्याला केबीसीची सगळी प्रोसेस समजून घ्यावी लागेल. तर मंडळी, केबीसी मध्ये कंटेस्टंट निवडण्यापासून तर त्याची तयारी करून घेण्यापर्यंत, सुरुवातीपासून तर शूटिंग पर्यंत सगळं काही नियोजनबद्ध असतं. नोंदणी झाली की टीम काही लोकांची निवड करते, त्यांना फोनवर प्रश्न विचारले जातात, योग्य उत्तर दिल्यास पुढच्या फेरीसाठी शॉर्टलिस्ट होतात. नंतर मुंबईत ऑडिशन, लाईव्ह राऊंड, वीस प्रश्नांचं टेस्ट, पर्सनल माहितीची रेकॉर्डिंग सगळं आधीच सेट केलेलं असतं. शेवटी जे लोक शो मध्ये येतात त्यांची प्रॅक्टिस करून घेतली जाते. फास्टेस्ट फिंगर राऊंड, हॉट सीटवर बसणं, Amitabh Bachchan यांच्यासमोर घाबरून न येणं, हे सगळं पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करून त्या व्यक्तीला तिथं बसवलेलं असतं. शूटिंग दरम्यान कंटेस्टंटला कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेले नियम पाळावे लागतात. अर्थात शो टेलिकास्ट होण्यापूर्वी काहीही उघड न करणे, फोटो व्हिडिओ शेअर न करणे, बक्षिसाची रक्कम टेलिकास्ट नंतर मिळणे इत्यादी सगळं काही. शूटिंग दरम्यान संपूर्ण team, cameraman, makeup artist, production staff सगळे कंटेस्टंटला रिलॅक्स ठेवण्यासाठी काम करत असतात आणि हे सगळं काही Amitabh Bachchan यांच्या नेतृत्वाखाली चालतं. म्हणजे केबीसी मध्ये काहीही अचानक घडत नसतं, सगळं काही ठरलेलं आणि नियोजनबद्ध असतं. अर्थात प्रश्न आणि उत्तरं जी वाचली जातात त्यात कोणतीही गडबड नसते. तो खेळ तितकाच पारदर्शक असतो आणि तिथं असलेले प्रेक्षक सुद्धा खरेच असतात, ते सुद्धा स्क्रिप्टेड नसतात. पण शो पूर्णपणे रेकॉर्डेड असतो, तो लाईव्ह टेलिकास्ट केला जात नाही. म्हणून काय दाखवावं आणि काय दाखवू नये याचे पूर्ण अधिकार शोच्या प्रोड्युसरला आणि चॅनलला असतात. मग या सर्व प्रोसेसमध्ये जर एखादं मूल अचानक उद्धटपणे बोलत असेल, तो आगाऊ प्रश्नांची उत्तरं देतोय, तर त्याला प्रोड्युसरने थांबवलं का नाही किंवा त्याचे ते व्हिज्युअल्स एडिट का केले गेले नाही? यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय की टीआरपी साठी हा भाग सेट केला गेला होता का? कारण यावेळी केबीसीला पाहिजे तशी प्रसिद्धी मिळाली नाही. शो फार चालत नव्हता, त्याबद्दल ना कोणती बातमी होती ना कोणी मोठा सेलिब्रिटी त्यात आलेला आणि यामुळे असं म्हटलं जातंय की हे सगळं काही ठरवून केलं गेलं. कारण या प्रकरणानंतर केबीसी ट्रेंड होतंय, कदाचित त्याचा टीआरपी ही वाढेल. पण त्या मुलाचं काय? हे सगळं जर खरं असेल तर त्या मुलाच्या भविष्याबाबत काय? त्याच्या आणि त्याच्या परिवाराच्या मनावर याचा काय परिणाम झाला असेल याचा विचार करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. यावर मराठी अभिनेते वैभव मांगले यांनी पोस्ट शेअर करत प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलंय की केबीसीच्या प्रसिद्धीसाठी त्या मुलाचा वापर केला गेला असेल तर आपण एका भीषण वास्तवात आहोत. हकनाक त्या मुलाचा भविष्याचा बळी दिला गेलाय, असं वैभव मांगले यांनी म्हटलं आहे. आता हे सिक्स पॉकेट सिंड्रोम आणि एडीएचडी काय आहे तेही समजून घेऊयात.
मंडळी, पूर्वी आपल्या घरात अनेक लहान मुलं असायची, दोन किंवा त्यापेक्षा जास्तच असायची. पण आता तसं होत नाही. आता एका कुटुंबात बहुतांश वेळा एकच मूल असतं. म्हणजे हम दो हमारे दो ही कॉन्सेप्ट संपली आणि हम दो हमारा एक अशी नवीन पद्धत सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत त्या एका मुलाला आई वडिलांचं आणि दोन्हीकडच्या आजी आजोबांचं भरभरून प्रेम मिळतं. एकाच मुलावर सहा लोक जीवापाड प्रेम करतात. सगळे नातेवाईक त्याचे लाड पुरवतात, त्याला काहीच कमी पडू देत नसतात. तो मागतो ती गोष्ट त्याला लगेच मिळते, त्याच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या जातात, सगळं काही वेळेवर दिलं जातं. आणि अशा परिस्थितीत त्या लहान मुलाच्या मनात एक वेगळाच आत्मविश्वास तयार होतो. अनेक लोक म्हणतात की त्या आत्मविश्वासाचं रूपांतर हळूहळू अहंकारात होतं आणि उद्धटपणात होतं. त्यालाच सिक्स पॉकेट सिंड्रोम म्हटलं जातं. तर एडीएचडी म्हणजे attention deficit hyper reactive disorder, म्हणजे लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि अतिसक्रियतेची अडचण येणे. एडीएचडी असलेल्या मुलांना एका गोष्टीवर जास्त वेळ लक्ष टिकवणं कठीण जातं. ते सतत हालचाल करत राहतात, बोलत राहतात आणि विचार करत राहतात. प्रश्न पूर्ण होण्याआधी उत्तर देण्याचा प्रयत्न करतात आणि घाबरले किंवा उत्साही झाले की सहज आक्रमक किंवा उद्धट वाटू शकतात. महत्वाचं म्हणजे ही वागणूक उद्धटपणाची नाही, ती मेंदूच्या वेगाने चालणाऱ्या प्रक्रियेचा परिणाम असते. उदाहरणार्थ, Ishit भटने प्रश्न पूर्ण होण्याआधी उत्तर दिलं आणि नियम सांगताना तो बोलला, हे एडीएचडी शी जुळतं. तो वाईट मुलगा नाहीये, फक्त अतिउत्साही आणि लक्ष केंद्रित करण्यात तो अवघड असलेला आहे. एडीएचडी आणि सिक्स पॉकेट सिंड्रोम एकत्रित पाहिल्यास एका बाजूला अतिउत्साही मेंदू आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण प्रेमामुळे तयार झालेला अहंकार दिसतो. दोन्ही मिळून मुलाच्या वागणुकीत उद्धटपणा जाणवतो. पण खरं कारण हे मानसिक आणि सामाजिक परिस्थितीशी संबंधित असतं. सोशल मीडियावर आणि लोकांना फक्त हेच दिसतं की तो मुलगा Amitabh बच्चनला टोकतोय, पण त्याला समजून घेणं आणि मार्गदर्शन करणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे जेव्हा आपण या घटनेकडे पाहतो तेव्हा मुलाचा अहंकार, उत्साह, मानसिक स्थिती आणि केबीसीची नियोजनबद्ध प्रक्रिया यातील प्रत्येक बाब लक्षात घेऊन विचार करायला हवा. तो मुलगा वाईट नाहीये, त्याची परिस्थिती वेगळी आहे. म्हणून सोशल मीडियावर आणि टीआरपीची गती वेगळी आहे, पण वास्तविकतेत मुलाची वागणूक, त्याचा उत्साह आणि मानसिक परिस्थिती यावर त्याचे भविष्य आकारते. आपण लक्षात ठेवायला हवं की एका लहान मुलावर टीआरपी साठी किंवा चर्चेसाठी खूप मोठा दबाव टाकणं योग्य नाही. आपण या घटनेतून शिकायला हवं की मुलांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्याला नेहमी प्राधान्य द्यायला हवं. ट्रोलिंग थांबवा, समजून घ्या आणि मार्गदर्शन करा. बाकी केबीसीचा गेम आणि सोशल मीडियाचा दबाव यात मुलाचे भविष्य बळी पडू देऊ नका. समजून घेणे, सहानुभूती दाखवणे आणि योग्य मार्गदर्शन करणे हीच खरी आपली जबाबदारी आहे. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.